ಏ ಸುಮ್ ಬಾಪು ಹಸ್ತ. ಹಚ್ಕೊಂಡಿ ಗಂಧಚ್ಲಿ. ನೋಡ ಮ್ಯಾಲ ನೋಡು. ಹಾರ್ಯಾಡ್ಬಾರ್ದು ನೋಡಲ್ಲಿ, ಹತ್ತು ಹೋಗಿ ಜರೋ.
ಸೋನಾ ಹಾಡ ಸುದ್ದ ಜನ ಊರಾಟ ಬೋರ.
ಕೂಡರೆ ಆಡೋಕರೆ ಹಂಗಾರ ಆಡೋಕರೆ ಹಾರಾಡ್ಬೇಡಟ್ಟೆ. ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ, ಜಯ ಮಲ್ಹಾರ್. ಏ. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा. लाईक करा. आता 2 दिवस मी लाईव्ह घेणार नाही बरं का मित्रांनो. तुम्ही माणसाला लाईव्हला का आले नाही? हाय ज्योती बहिणी, कशा आहात? आज किचन बघायला मिळाला. किचन नाही रे बाबा, गावाकडे चालले आज. गावाकडे चालले, गावाकडं माहीत झालंय हो दादा. आता 2 दिवस लाईव्हला येणार नाही. 2 दिवस लाईव्हला येणार नाही. आज कोणत्या हॉटेल गेली होती तू आणि मामा? कुठंच नाही, मी माहितला चाललंय हो. ऐ निदान काय म्हणतात? ए बिडा.
लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी कुठेच जाईना, निदानला चाललंय, माहीत झालंय ना, तिथं चाललंय. कोणतं गाव आहे तुमचं? सोलापूर जिल्हा. माझ्याकडे टाइम नाही, मी लाईव्ह कधी पण बंद करते, लवकरच बंद करणार आहे, फक्त 15 मिनिट. तू सांगू नकोस मला, तू सांगू नको बर का. लाईक करा.
लाईक करा.
हो. हाय. चालले हो बाबा, गावाकडे चाललाय. लाईक केलं ताई, thank you. दोघांना आणि पोरांना हॉटेलमध्ये. हां, आज नाही गेलत, काल गेलते. कालचा व्हिडिओ येतो. काल अपलोड केला नव्हता, आज केलाय अपलोड. लाईक केलाय, thank you like केल्याबद्दल. करा लाईक फटाफट. मी लाईव्ह जास्त वेळ घेणार नाही बरं का. चहा झाला का? चहा करायला हो, पोरांना चहा पाजते, जायचंय गावाकडे. लाईक करा. चहा पाणी झालं का ताई? चाललंय ते चहा पाणी. श्रेया.
ಮಮ್ಮಿ.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. मी आलो. ये ओमकार. चाललंय गावाकडं आज, माहीत झालंय ना म्हणून. जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही. गावी आज जाणार आहे का? हो, सध्याला चाललंय. ए बुच्चू बागला, सध्याला चाललंय म्हणजे रिक्षाला गॅस भरायला चाललंय. तर कुठं चाललंय? गावाकडे चाललंय. निदान झालंय म्हणजे माहीत झालंय. होय हा.
मी पण येतो, थांब. ए बाबा, तू यायची गरज नाही, खरं सांगितलं. ನೀ ತಳ್ಕೊಂಡ ಹೆಂಗ ಜೈ ತಾಗಿ लाईक करा. तू यायची गरज नाही, सोड मला. ಇಲ್ಲ ಹಾಲ ಚಹಾ ಕುಡಿಯೋಣ, ಚಹಾ ಟೋಸ್ಟ್ ತಿಂತೀನಿ. रागाला येऊ नको, माहीतला चालले मी सध्याला, माझ्याकडे टाइम नाही. लाईव्ह उगं घेतले मी. तळली जाणू. रागाला जायला काय झालं? हॅलो. ए इकडचं सर मी या जागी कुत्र पडा. ए सुमतीनो. हा करो. बंद कर मग आता. ए करते, थांब 10 मिनिटं. आता 2-3 दिवस लाईव्हला यायचं होत नाही म्हणून मी गडबड करून लाईव्ह सुरू केले. तुला कुठं माहितीये? आता यायचं होत नाही लाईव्हवर 2-3 दिवस तर. ओंकार, तुला एक प्रश्न विचारायची होती मला. विचारू का? लवकर सांग, माझ्याकडे टाइम नाही. ए तिनू पटपटा. विचार. म्हणजे चॅनल माझं मोनो झालंय ना, आज वॉच टाइम कंप्लीट झालाय. ते साइन अप कर म्हणताय क्रोम ब्राउझरवर. साइन अप कर म्हटलं तर त्याच्यावर माझा नंबर घालायला तर ते स्वीकार करीना. काय करू त्याला? लवकर सांग मला. जे कोणाला माहीत आहे ते नक्की सांगू शकता मला. मला तिथं गेल्यावर टाइम भेटत नाही, माझा मोबाईल माझ्या हातात पण नसतंय. सांगेल तुला मी नंतर. नंतर माझ्याकडे टाइम नाही, माझा मोबाईल माझ्यापाशी नसतंय ओंकार. ऐ!
माझा मोबाईल माझ्याकडे नसतंय म्हणून तर विचारते आता सध्याला. गावी गेल्यावर लाईव्ह चालू करणार का? नाही नाही, तिथं माहीत झालेलं असतंय. तुपे दादा कसं काय करणार लाईव्ह? नाहीतर मला धरून हाणील की सगळेजण मला, माझ्या ननद लोक सर्वजण. ब्लॉक कर त्याला. कोणाला? कोणाला ब्लॉक करू? नाव सांग त्याचं. चहा टोस्ट खायली मी, ते पण खायचं होईना मला. बिग बॉस मराठी बघता का? नाही, कधी तर बघते थोडं थोडं, ते पण शॉर्ट व्हिडिओमध्ये. ह्याला डुक्कर तोंडाला त्याला सकाळीच ब्लॉक केलता बघ, परत आलाय नीट. हाय सिद्धूदा, हाय. नमस्कार ज्योतिताई. नमस्कार सिद्धू दादा, हाय. सासरी जाणार का? हो, सासरीच. मग धीर वारला तर सासरीच जावं लागतंय ना. 5 number like done, thank you. खरं माझ्याकडे बोलायला आता टाइम नाही. <laughs> चाचा पाठवले, पाठवले बरं का, पाठवले. झालेत सबस्क्राईब 11, 11, 11,500 झालेत. तुला काय झालं तुझं? म्हणजे मी गावाकडे चाललंय हो सिद्धू दादा, माहीत झालंय ना म्हणून. चहा टोस्ट खायले. दिवसभर कामावर गेलो होतो आता. नाही, आता माझ्याकडे टाइम नाही. हाय सोनू. आता सध्याला माझ्याकडे टाइम नाही बघा बोलण्यासाठी. सकाळी आलाच नव्हता तुम्ही कोणीच. हाय. किती दिवस येणार तू परत? 2 ते 3 दिवस होतील. आला तर उद्या आले, माती झाल्यावर येणार, नाही तर 2-3 दिवस जात आहे. बरं आहे का? हो, बरं आहे.
कुठे जात आहे? गावाकडं. माझं धीर मेलाय, धीर. हाय. बरोबर लवकर बघ, लय दिवस नको रो. बर बर. गावाचं नाव सोलापूर जिल्हा. तांदूळ आहे ते तांदूळ. सक्का धीर आहे का? सक्का नाही, मामाचा मुलगा आहे. दमो ಹೊರಗೆ ಹೋಗ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾರೆ ಯಾರ घसकाನ. माझा नवऱ्याचा काकाचा मुलगा आहे वारल्याला. काकाचा मुलगा माझ्या नवऱ्याचा. तन्वी ताई आली होती का? हो, आलती सिद्धू दादा, तुमची आठवण काढत होती. सॉरी, ती सांग म्हणली आहे खरं, मला आठवण झालं नाही. दुःखात आम्ही पण सहभागी होतोय. हा, मग मी खरं लाईव्ह सुरू ठेवणार नाही. पाय दुखत आहे ज्योती. हो, असू दे, गडबड आहे मला आता. <laughs> पप्पा बंद राहणार. हा, म्हणजे माझा नवरा आहे ना, माझे मिस्टर आहे ना, मिस्टरचं काकाचा मुलगा आणि माझं मम्मीचं भावाचा मुलगा होत आहे. म्हणजे माझं मामाचा मुलगा पण होत आहे, धीर पण होत आहे, दोन्हीच बरं का.
लाईक करा, लाईक करा. ಐತನೋ ಐತೆ ಜನ.
ಜಾನ ತಲೆ ಸಲೆ ಹಲೋ.
ಚಲ್ ಬಿಡು. ವರ್ಷ ತೆಗ್ದು ಈಗ ನಾನು ಮಗ್ಗಿದ್ದು ಮಾಡಿ.
ಸಲಿ
ಚಲಿಲ್ಲ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರ. ಈ ಕಾಡ್ಬೇಡ ನಾನು. ಸರಿ. ಕೈ ತಗೊಂಡು ಬಾ, ಹೊರಗೆ ಹೋಗು. ಏಕೆ ಭಯ ಹೊರಗೆ. ದುಃಖ ನಿಧನ ಭಾವಪೂರ್ಣ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿ. Thank you दादा. गजानन दादा. झालं होतं त्याला, त्याला मुतखड होत होतं हो, आपोआपच पोटात. मुतखड, मुतखडचे ऑपरेशन खूप झालंय. हो का? म्हणजे तो धीर होता. हा, त्या वय किती होता? 27, 28, लय झाला तर 29. लय नव्हतं, लहान होतं हो. अजून मुलगी आहे त्याला एक, लहान आहे. ज्योतिताई, म्हणजे तू 2 दिवस दिसणार राहणार हो? राहावं लागतंय, शेवटी धीर आहे हो.
मम्मी, पप्पा जल्दी बढ़ाएंगे ना.
हे बघ संदम ಭದ್ರ ಹಣಕ್ಕೆ ಹಾಕು, ಹೋಗು. ಬಂದಂಗ ಅನ್ನಿಸ್ತು ನೋಡ್ ನನಗೆ, ಹೋಗು. ಲೈಕ್ करा. ज्योतिताई, तुझी लाईव्ह 2 दिवस बंद राहील, आम्हाला करमेल का? नाही, म्हणजे चालू केलं तर केलं, नाही फक्त मी कमेंट्स वगैरे रिप्लाय नाही देणार. चालू केलं तरी पण कमेंटचा रिप्लाय नाही देणार. फक्त चालू, सगळं बंद. तुम्ही कमेंट करणं, लाईक करणं तुमच्याकडं. चालू केलं तरी पण सांगितलं. काही घटना घडली आहे. वडपा. लाईव्ह चालू केलं तर पण मी माझा चेहरा दिसणार नाही. लाईव्ह चालू असणार फक्त, चेहरा दिसणार नाही, बोलणार नाही. येणं, बघणं, जाणं. बरं का? जरा तरी नाही बोलू शकत ना. ಅಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ಕುಂದ್ರು ನಡಿ. बोलू शकत नाही ते तर निदान झालं असतंय. कसं बोलायची? माझी ननंद वगैरे बघितले ना, माझं चांगलं फजित होईल की मग घरात झालंय काय, तू करते काय म्हणून.
अवघड आहे मग आता. होय, असू दे. तर तुम्ही सपोर्ट करत जावा माझ्या चॅनलला. बरं चालते. तू नुसती दिसली तरी चालतंय. नुसती दिसणार नाही हो, फक्त असं कॅमेरा ब्लॅक करणार मी, असं ठेवणार. तुम्ही सपोर्ट करणं तुमच्याकडं. ऑनलाईन याची गरज नाही, पैसे कधीही कमवता येतील, पण माणसं पुन्हा कमवू शकत नाही. आपले दुःखात सहभागी होतं. हां, ही बरोबर आहे, ही बोलणं मला पटलं. हाय. नुसतं चेहरा तर दिसल तर बस, जाऊ द्या.
ನೋಡಿದ್ರು ಎಲ್ಲ ಕಾಣುತ್ತೆ.
ज्योतिताई, तुला माझं सपोर्ट राहील.
ನೋಡಿ
Thank you Siddhu दादा. काय झालं मला समजलं नाही. म्हणजे निधन झालंय हो. <laughs> काय म्हणतात, माहीत झालंय. वाट पाहू आपली आपण. मुलांची जास्त काळजी घ्या. हो, thank you Gajanan दादा. हाय, मी येतो तुझ्याकडे जेवायला. आमच्या सपोर्ट आहेच. Thank you Gajanan दादा. श्रीराम ताई साहेब, श्रीराम, जय श्रीराम. हॅलो. हो, कुंद्रवाळा हो नाही.
कोण नातेवाईक होते? हा, माझा धीर होता. माझा मामाचा मुलगा, म्हणजे माझ्या मिस्टराचा काकाचा मुलगा आहे. गजानन नाही हो, Jagannath. Sorry, Jagannath. Sorry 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 sorry, Jagannath Rajguru Pune. Gajannath. मी पुणेकर म्हणते, चालतंय का जगन्नाथ दादा? गणपती पण आल्यासारखे वाटतात. नाही हो, तेच भास व्हायलाय मला. गणपतीचं आरती म्हटल्यावर तेच व्हायलाय, सारखं गजाननच यायलाय. काल तुझ्या लाईव्हला लाईक केला नाही त्याबद्दल सॉरी. नाही सिद्धू दादा, राहू दे, नंतर तर केलं ना, झालं. धन्यवाद. मी पुणेकर म्हणते बरं का तुम्हाला जगन्नाथ दादा. पुणेकर म्हटलं तर पण चालतंय का? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्याच माणसाने नाही लाईक केल्यावर खूप वाईट वाटतं. हे तर बरोबर आहे दादा. म्हणजे एक एकदा चुकून जातात ना, त्यात काय नाही प्रॉब्लेम.
ಯಾರು ಮಾಡ್ತಿ?
चाललंय. ಚಾವಿ ಹಾಕ್ ಹಾಕ್ಬೇಡ.
ಯಾರು ಮಾಡ್ತಿದ್ದಿ?
ಚಪ್ಪಲ್ ಹಾಕೋ ನೀ ಚಪ್ಪಲ. ಲೈಟ್ ಕತ್ಲ್ಯಾಕ ಹಾಸಲ್ರಿ. ಚಪ್ಪಲ್ ಹಾಕೋ. ಓ ಫೋಟೋ ಒಳಗೆ ಇಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ ನಾಳೆ ಸಾದಿದು. ನಿಮಗೆಲ್ಲ ಹೇಳ್ಬೇಕು ಕಲಿಸ್ಬೇಕು ನಾ. ಅಜ್ಜಿ, ನಾ ಹೋತೀನ್ರಿ, ನೀವು ಹಿಂದಿನ ಕಡೆ ಯಾರ ಕೈಲಾರ ಹಚ್ರಿ. ಆ ಇಲ್ಲ, ಈಗ ನಾ ಹೋತ ಯಾ ನನಗೆ ಬಾಲ ತರೋರು ಅಲ್ಲಿ. ಅದು ಮುತ್ಕಡ ಆಗಿತ್ತು ಆಪ್ರೇಷನ್ದು.